tilkund chaturthi आणि गणेश जयंतीनिमित्त आज आपण तिळाचे मोदक करणार आहोत. माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला tilkund chaturthi असे म्हणतात. त्या दिवशी तिळाचे मोदक केले जातात. हे तिळाचे मोदक अगदी झटपट होतात. अगदी साधी सोपी Recipe आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मोदकाच्या पारीसाठी जे पीठ लागणार आहे ते आपण भिजवून घेऊया. शक्यतो तळणीच्या मोदकासाठी मैद्याचं पीठ वापरलं जातं, पण इथे आपण एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरणार आहोत. थोडंसं मीठ घातलं आहे. एक मोठा चमचा रवा घालायचा आहे आणि एक मोठा चमचा तुपाचं मोहन आपल्याला इथे घालायचं आहे. इथं मी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि या पिठावर घातलं आहे. तूप चांगलं या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे मोदक अगदी खुसखुशीत होतात. छान असं पीठ इथे मी चोळून घेतलेलं आहे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे. मोदकाच्या पारीसाठी आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर घट्ट असेल तर मोदकाच्या ज्या पारी आपण तयार करतो त्या अगदी छान तयार होतात. पीठ आपलं इथे छान मळून झालेलं आहे. आता अर्धा तास हे पीठ बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पीठसुद्धा आपलं छान भिजलं जाईल. पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण मोदकाला जे सारण लागणार आहे त्याची तयारी करूया. मोदकाचे सारण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतले आहेत. गावरान तीळ खायला अगदी चविष्ट लागतात, त्यामुळं इथं वापरले आहे. तुम्ही पॉलिश केलेले तीळ वापरले तरीसुद्धा चालेल. तीळ आपल्याला छान मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅस नेहमी बारीकच ठेवायचा. थोडेसे चटचट उडायला लागले की लगेच यांना काढून घ्यायचं आहे. जास्त भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. तीळ आपले इथे छान भाजले आहेत. आता यांना ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये इथे मी एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घेतलं आहे. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक वाटी तीळसाठी इथे मी एक वाटी खोबरं वापरलेलं आहे. खोबरं आपल्याला मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं भाजत आलेलं आहे. आता यामध्ये थोडासा सुकामेवा घातला आहे, तो सुद्धा साधारण एक मिनिट यामध्ये भाजून घ्यायचा आहे. सुकामेवा सुद्धा आपला छान भाजला गेला आहे. आता हे असंच कढईमध्ये ठेवायचं, त्यामुळे छान खोबरं सुद्धा आपलं कुरकुरीत होतं. तीळ आणि खोबरं इथे मी ताटामध्ये काढून घेतलं आहे. थंड होण्यासाठी आता आपण बाजूला ठेवून देऊया. तीळ आणि खोबरं दोन्हीसुद्धा इथं आपलं थंड झालेलं आहे. तीळ आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक असे फिरवून घेणार आहोत. यामध्ये लगेच आपण एक वाटी गूळ घालणार आहोत, म्हणजे तिळासोबत तो व्यवस्थित एकत्र होतो.
हवं तर
तुम्ही थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक केलं तरीसुद्धा चालेल, पण इथं मी एकदाच सगळं बारीक करून घेणार आहे.
तीळ आणि गूळ व्यवस्थित एकत्र व्हावा यासाठी थोडंसं मिश्रण हे खालीवर करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते एकत्र होतं. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया. इथे मी तीळ आणि गूळ छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. छान असं एकजीव झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. मोदकाच्या सारणासाठी एक वाटी तीळ, एक वाटी खोबरं आणि एक वाटी गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. भाजलेलं खोबरं आणि सुकामेवा, विलायची पूड घालून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं मोदकासाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. हे सारण कोरडंच आहे, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा हे बनवून ठेवू शकता. इथे आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता आपण मोदकासाठी पारी तयार करून घेऊया. पीठ एकदा छान मळून घ्यायचं आणि नंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण तळणीचे मोदक तयार करतो त्यामुळे याचा आकार हा लहानच ठेवायचा आहे. इथे फक्त एकच गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचं जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. मैदा किंवा तांदळाचं पीठ घेऊन ही पारी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसुद्धा पारी लाटायची नाहीये, मध्यम अशी लाटायची आहे. पारी लाटून झाल्यानंतर यामध्ये दीड ते दोन चम्मच एवढं सारण भरायचं आहे. अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने शक्यतो जवळजवळ ह्या कळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदकसुद्धा दिसायला छान दिसतो. जर हाताला पीठ चिटकत असेल तर मैद्याचं पीठ थोडं थोडं बोटाला लावून घ्यायचं आणि ह्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या करताना या खालपर्यंत करून घ्यायच्या आहेत. थोडंसं सारण घालूया आणि सर्व ज्या कळ्या आहेत त्या एकाच दिशेला फिरवून घ्यायच्या आहेत आणि गोल फिरवत सर्व ज्या कळ्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. मोदक तेलामध्ये घातल्यानंतर सुटणार नाही असा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. वरचं टोक जर जाड वाटत असेल तर थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे. इथे आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. आपण अजून एक मोदक करून घेणार आहोत. पारी लाटून घ्यायची. लाटून घेतल्यानंतर त्यामध्ये बसेल तितकं सारण भरून घ्यायचं आहे. मधलं बोट आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या तयार करताना जर पीठ चिटकत नसेल तर आतल्या बाजूने थोडासा दुधाचा हात फिरवला तरीसुद्धा चालतं. इथे मी मोदकाच्या कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. शक्यतो जवळजवळ करायच्या म्हणजे मोदक दिसायला छान दिसतो. कळ्या तयार करून झाल्यानंतर असा गोल गोल फिरवत मोदक करून घ्यायचा आहे. वरचं टोक जास्तीचं असेल तर ते काढून टाकायचं आहे. पातळ असं ठेवायचं, नाहीतर ते व्यवस्थित तळलं सुद्धा जात नाही. मोदक तयार झाल्यानंतर हातामध्ये असा गोल फिरवायचा, त्यामुळे त्याचा आकार अगदी सुंदर होतो. इथे आपला दुसरा सुद्धा मोदक तयार झालेला आहे. एकाच वेळी जास्त मोदक करून ठेवू नका, नाहीतर ते हवेने कोरडे पडतील आणि त्यामुळे ते तेलामध्ये सुटू शकतात. इथे मी साधारण चार ते पाच मोदक तयार करून घेणार आहे. तेलसुद्धा इथे मी आता गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत असं गरम नको आहे, मध्यम ठेवायचं आहे. पिठाचा गोळा घातल्यानंतर असे हलकेसे बुडबुडे आले म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेले जे मोदक आहेत ते घालूया. मोदक घातल्यानंतर यांना लगेच पलटी करायचं नाही किंवा सारखं सारखं हलवायचं नाही.
Modak घातल्यानंतर यावर चमच्याने थोडं थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे जे वरचं मोदकाचं टोक आहे ते थोडंसं कडक होतं आणि पलटी केलं तरी तुटत नाही. Modak तळताना ते मंद आचेवरच तळायचे आहे, त्यामुळे मोदकाची जी पारी आहे ती अगदी खुसखुशीत तयार होते. Modak वरच्या बाजूने तळल्यानंतर यांना पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. मोदकाचं जे वरचं टोक असतं ते थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे ते व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. इथे आपले छान असे तिळाचे मोदक तयार झालेले आहेत. आता यांना काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मोदक अगदी आपले छान तयार झालेले आहेत. आता आपण उरलेले सर्व मोदक जे आहे ते थोडे थोडे करून तळून घेऊया. इथे आपले सर्व तिळाचे मोदक तयार झालेले आहेत. मोदक अगदी खुसखुशीत तयार झालेले आहेत. आकारसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान आलेला आहे. हे तिळाचे मोदक खायला सुद्धा अगदी छान लागतात. तुम्ही सुद्धा ह्या तिलकुंद चतुर्थीला हे तिळाचे मोदक नक्की बनवा. करायला अगदी सोपे, झटपट. सारण जर तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी अगदी पटकन तयार होतात, किंवा त्याच दिवशी तयार करायचं असेल तर दुपारी हे मोदक तुम्ही बनवून ठेवू शकता. एवढ्या सारणामध्ये आपले बावीस मोदक तयार झालेले आहेत. तर आजच्या तिळाच्या मोदकाची Recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. Recipe आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.